आणि या ठिकाणी आम्ही सुरू केलेल्या योजना या कधीच बंद होऊ देणार नाही सातत्याने काही लोक सांगतात लाडकी बहीण योजना बंद होणार मी तुम्हाला सांगतो जोपर्यंत देवा भाऊ आहे जोपर्यंत शिंदे साहेब आहेत त्याची दादा आहेत लाडकी बहीण योजना कधीच आम्ही बंद होऊ देणार नाही आमच्या लाडक्या बहिणींना ही जी आमची दिवाळीची भाऊ आहे ती सातत्याने मिळत राहील हा विश्वास देखील मी देतो आमच्या शेतकऱ्यांना जी लाडक्या लाडक्या आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांची पल्डनेटे मोठी घोषणा करण्यात आली आहे लाडक्या बहिणींनो देवेंद्र फडणवीस साहेबांनी म्हणजेच महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री साहेबांनी लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही याची ग्वाही दिली आहे याचा वादा केलेला आहे लाडक्या बहिणींना सोबतच तोळावा हप्ता कधी मिळणार आहे याची सुद्धा घोषणा त्यांनी सांगितलेली आहे की लवकरच तोळावा हप्ता वाटप होणार आहे त्याचबरोबर तोळावा हप्ता कोणत्या बहिणीला आणि कधी मिळणार आहे याबद्दलही त्यांनी ग्वाही दिलेली आहे सोबतच लाडक्या बहिणींनो अपात्र बहिणीबद्दल सुद्धा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि याचीच सगळी संकल्पना या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे तत्पूर्वी लाडक्या बहिणी पंधरा हप्ता म्हणजे सप्टेंबर महिन्याचा हप्ता कोणकोणत्या लाडक्या बहिणींना मिळालेला आहे आणि जून जुलै ऑगस्टमध्ये कोणकोणत्या बहिणी अपात्र आहे त्यांनी आपलं नाव आणि आपलं दिल्ला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगावा कारण याच्यासमोर मी तुम्हाला जे सांगणार आहे त्याच्या माध्यमातून ज्या बहिणींना ज्या बहिणी अपात्र असेल जून जुलै ऑगस्टमध्ये आणि ज्या बहिणींना सप्टेंबर महिन्याचा हप्ता असेल या सगळ्याच बहिणींसाठी आनंदाची बातमी असणार आहे आणि महाराष्ट्रातील ज्या सगळ्याच लाडक्या बहिणी आहेत त्यांच्यासाठी सुद्धा देवेंद्र फडणवीस साहेबांनी मोठे वक्तव्य केलेलं आहे पलटण येते बघा लाडक्या बहिणीनं सर्वात महत्वाची न्यूज जी सकाळ न्यूज पेपर तुम्ही तुमच्या घरी वाचत असाल त्या न्यूज पेपरमध्ये सर्वात मोठी बातमी आलेली आहे सकाळची बघा तारीख बघा सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस सकाळी साडेआठ वाजताची ही न्यूज आहे यामध्ये सांगितले लाडक्या बहिणी लाडकी बहीण योजना ऑक्टोबरच्या हप्त्याबाबत मोठी अपडेट लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा होणार पंधराशे रुपये कधी जाणून घ्या म्हणजे काय लाडक्या बहिणीनो देवेंद्र फडणवीस साहेबांनी ज्याही पात्र बहिणी असतील त्यांच्या अकाउंटमध्ये सोळा हप्ता कधी जमा होणार आहे याची सविस्तर चर्चा केलेली आहे बघा लेटेस्ट अपडेट ऑन द लाडकी बहिणी योजना ऑक्टोबर इन्स्टॉलमेंट लाडकी बहिणी योजनाच्या लाभार्थी येत्या आठ दिवसात पंधराशेचा हप्ता मिळणार आहे निवडणुकीपूर्वी पैसे जमा होण्याची शक्यता असून केवायसी प्रक्रिया तात्पुरती स्थगिती आहे बघा लाडकी बहिणींनो इथे काय म्हटलं केवायसी ला काय मिळाले स्थगिती मिळाली आहे नाही केवायसी अजूनही स्थगित झालेली नाही आहे के वायसी प्रक्रिया एकदम सुरळीत एकदम मक्खन कारकी वेबसाईट सुरू आहे म्हणून लाडक्या बहिणींनो तुम्ही लवकरात लवकर तुमची ई केवायसी करून घ्या महत्वाची आहे लेटेस्ट अपडेट आहे तरीही वृत्तपत्र माध्यम असेल किंवा महाराष्ट्रातील सगळे युट्युबर्स म्हणत असतील की बाबा तत्काळ स्थगिती आहे तत्काळ थांबलेली आहे थांबलेली नाही आहे ही केवायसी प्रक्रिया अजूनही सुरू आहे बघा येत्या आठ दिवसात लाडकी बहीण योजनेचा पंधराशे हप्ता जमा होण्याची शक्यता आहे लाडक्या बहिणीनं तुमच्यासाठी खुशखबर आहे आणि तुम्हाला सुद्धा वाटतं का हे लवकरात लवकर तुमच्या अकाउंटला जमा व्हावं नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा निवडणुकीच्या पूर्व पार्श्वभूमीवर केवायसी प्रक्रिया काही काळासाठी थांबवलेली आहे नो याचं उत्तर आहे नो थांबवलेली नाही तुम्ही लवकरात लवकर ई केवायसी करा एकदम सोपी पद्धत झाली आहे काहीच नाही तुमचा लाभार्थ्याचा आधार क्रमांक कॅपच्या कोड मी सहमत आहे टिक करा आणि त्याच्यानंतर लाडक्या बहिणीं पुढे जा मग तुम्हाला ओटीपील मग तुम्ही तुमचे वडील किंवा हसबंड असेल याचा आधार क्रमांक त्या ठिकाणी टाकायचा आहे ते झाल्यानंतर तुम्ही जर बघितलं असेल तर तिथे तुम्हाला ओटीपील ओटीपी सबमिट करून पुढे जायचं आहे त्याच्यानंतर जर तुम्ही बघितलं असेल लाडक्या बहिणीं बघा लोकशाही न्यूज पेपरची दुसरी मोठी अपडेट आली आहे लाडक्या बहिणींचं टेन्शन मिटलं लाडक्या बहिणींचं टेन्शन मिटलं लाडकी बहीण योजना मोठी अपडेट लाडकी बहीण योजनेबाबत मुख्यमंत्री फडणवीसांचं मोठं वक्तव्य आलेलं आहे आणि या वक्तव्यामध्ये त्यांनी सरळ सांगितलेलं आहे की तुमच्या भावांचा वादा म्हणजे तो कधी न संपणारा वादा आहे आणि सरळ म्हटलं आहे की लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही दिवाळीचं गिफ्ट भेटणार म्हणजे भेटणार तर लाडक्या बहिणींना बघा सुरुवातीला सरकारने काही अटी ठेवल्या होत्या पण पात्र नसल्या महिलांना या योजनेत लाभ घेतल्याचं समोर आलं काही महिलांनी सरकारी नोकरी करत असताना देखील योजनेचा फायदा घेतलेला होता तुम्हाला माहित असेल अनेक अशा बहिणी होत्या त्या सरकारी नोकरीमध्ये होत्या तरी सुद्धा त्यांनी फायदा उचललेला होता त्यानंतर लाडक्या बहिणीनं राज्य सरकारने अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न असलेल्या कुटुंबातील महिलांसाठी ही योजना सुरू केली होती तुम्हाला माहित असेल की अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न असेल तर त्या बहिणी तो, तो लाभ भेटत नव्हता त्यांचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी आहे त्यांना लाभ भेटणार या योजनेत महिलांना दर महिन्याला दीड हजार रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केले जात होते या योजनेला आता एक मोठा दिलासा मिळालेला आहे हंड्रेड पर्सेंट दिलासा मिळाला आहे कारण लाडक्या बहिणीनं अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न असलेल्या कुटुंबातील महिलांसाठी लाडकी बहिणी योजना सुरू केली या योजनेत महिलांना दर महिन्याला दीड हजार रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केले जात होते आणि लाडक्या बहिणीनो या योजनेला आता एक मोठा दिलासा मिळाला कारण त्यात काही महिलांची नावं वगळली जात आहे म्हणजेच काय ज्या बहिणी सरकारी नोकर होत्या त्या बहिणींना सरकारी वेतन मिळत होतं किंवा पेन्शन मिळत होतं अशा बहिणी यातून वगळल्या जाणार आहे सोबतच जे काही पुरुष लोक होते यांनी चुकीच्या पद्धतीने अर्ज भरला होता आणि पैसे घेत होते यांचाही लाभ आता बंद होणार आहे आणि ज्या बहिणी खरंच गरजू होत्या गरीब बहिणी होत्या त्याच बहिणींना आता लाभ भेटणार आहे तर लाडक्या बहिणींनो हा जो सरकारचा निर्णय आहे तो, निर्ण तो योग्य आहे का तुम्हाला नक्की कमेंट बॉक्स मध्ये सांगा लाडक्या बहिणींना ऑक्टोबरच्या हप्त्याची प्रतीक्षा असतानाच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची योजनेबाबत मोठे वक्तव्य केलेले आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या ऑक्टोबरच्या हप्त्याची लाभार्थी महिलांना प्रतीक्षा आहे लाडकी बहीण योजनेचे पात्र लाभार्थ्यांना महा पंधराशे रुपये दिले जातात फक्त तुम्ही काही चुका करू नका तुम्ही नेहमी तुमचे जे बँक अकाउंट बदलता ते करू नका तुमच्या जेव्हा ई केवायसी कराल तर तुमच्या फॅमिलीमध्ये अडीच लाखापेक्षा तुमचं उत्पन्न जास्त नको त्याचबरोबर तुमच्या फॅमिलीमध्ये कुणाच्याच नावाने तुम्ही फोर व्हीलर घेऊ नका कारण तुमचा लाभ त्या ठिकाणी बंद होण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे त्यानंतर लाडक्या बहिणी बघा मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेद्वारे महिलांना पात्र लाभार्थ्यांना पंधराशे रुपये दिले जातात ऑक्टोबरचा हप्ता पंधराशे रुपये कधी मिळणार आहे याकडे राज्यातील पात्र लाभार्थी महिलांचे लक्ष लागलेले आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत मोठं वक्तव्य केलेलं आहे फडणवीस यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण कधीच बंद होणार नाही असे वक्तव्य केले आणि सांगितलेलं आहे देवेंद्र फडणवीस अजितदादा आणि एकनाथजी शिंदे जोपर्यंत आहे तोपर्यंत ही योजना बंद केली जाणार नाही असं त्यांनी म्हटलं आणि सोबतचही असंही बोललेलं आहे की दिवाळीचं जे भाऊबीज आहे ते तुम्हाला मिळणार आहे अरे दिवाळी संपून गेली कधी देणार आहे तर लाडक्या बहिणींनो मला असं वाटतं हा जो दिवाळीचा हप्ता होता बरोबर दिवाळीचा हप्ता त्याचबरोबर लाडक्या बहिणींनो म्हणजेच ऑक्टोबर महिन्याचा हप्ता आणि नोव्हेंबरचा हप्ता मी असं म्हणणार नाही की तुम्हाला ते दोन्ही मिळणार आहे पण त्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे की दोन्ही हप्ते तुम्हाला एकत्र एक दिले जाणार आहे कारण बघा निवडणूक का आहे निवडणूक पूर्वी सरकार कोणत्याही प्रकारचं म्हणजे लाडक्या बहिणींचा जो आक्रोश आहे तो स्वतःवर ओढून घेणार नाही कारण लाडक्या बहिणींनो जर या सरकारने जर ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये जमा केला नाही तर लाडक्या बहिणींच्या मनामध्ये आक्रोश निर्माण होऊ शकतो कारण सप्टेंबर महिन्यामध्ये जर तुम्ही बघितलं असेल तर ऑलमोस्ट पंचेचाळीस लाख बहिणींना सरकारनी हप्ता पाठवलेला नाही आहे म्हणून सरकारच्या मते एक तर असं होऊ शकतं की दोन्ही हप्ते तुम्हाला बहिणींना एकत्र दिले जाऊ शकतं म्हणजे सोळावा आणि सतरावा हप्ता तुम्हाला एकत्र दिला जाऊ शकतो अन्यथा हे जे सप्टेंबर महिन्यामध्ये पंचेचाळीस लाख बहिणी अपात्र केल्या होत्या यांना कुठे पात्र बहिणींमध्ये सहभागी केलं जाऊ शकतं असं या ठिकाणी काही जे इन्फॉर्मेशन मिळाले आहे सरकारी अधिकाऱ्यांकडनं हे मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो म्हणजेच काय दोन होऊ शकतात एक तर त्याही बहिणी अपात्र होत्या सप्टेंबर महिन्यामध्ये त्या आता पात्र म्हणजे म्हणजे लिस्टमध्ये सहभागी होतील नाही झाल्या तर मग ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा हप्ता तुम्हाला एकत्र एक मिळेल तर तुमच्यापैकी काय कोणत्या बहिणीला काय वाटतं नक्की कमेंट बॉक्स मध्ये सांगा की पात्र बहिणींची जी नावं आहेत ती वळायला पाहिजे की ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा हप्ता एकत्र मिळाला पाहिजे कारण की निवडणूक आहे अन्यथा सरकारला पराभवाचा सामना करावा लागेल मी हे आजच मी लिहून देतो आहे माझ्या महाराष्ट्रातील लाडक्या बहिणी आता थकल्या आहेत ते आमचे व्हिडिओ पाहून सुद्धा थकलेले आहेत करन, कारण त्यांना आम्ही नेहमी सांगतो की बाबा मिळणार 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 पण अजून तो लाभ भेटत नाही आहे म्हणून लाडक्या बहिणींनो काही काळजी करू नका या वीकमध्ये म्हणजे नोव्हेंबरच्या फर्स्ट वीकमध्ये तीन ते आठ या तारखेच्या मध्ये तुम्हाला लाभ मिळण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे लवकरात लवकर जी आर येईल आणि त्याच्या माध्यमातून तुमच्या अकाउंटला तीन ते आठ या तारखेच्या अंतर्गत पैसे जमावायला सुरुवात होईल ज्या अपात्र लाडक्या बहिणी आहेत जून जुलै ऑगस्ट महिन्यामध्ये तर या लाडक्या बहिणींबाबत सुद्धा सरकार मोठा निर्णय घेणार आहे कारण लाडक्या बहिणींनो हे जे सत्तावीस लाख बहिणी जून जुलै ऑगस्ट मध्ये अपात्र ठरल्या होत्या यांच्या मनामध्ये सरकार विरोधात मोठा असंतोष निर्माण झालेला आहे द्वेष निर्माण झाला आहे आणि निवडणूक पुढे आहे सरकार हा द्वेष किंवा नाराजी लाडक्या बहिणींची उडावून घेऊ घेणार नाही म्हणून मला असं वाटतं सरकार या सत्तावीस लाख बहिणींबद्दल लवकरात लवकर निर्णय घेऊन तुम्हाला पैसे वाटप करू शकतो तर तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणींना जून जुलै ऑगस्ट हा हप्ता मिळालेला नाही बघा मी तुम्हाला सगळंच सांगितलं लाडक्या बहिणींना की लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही सोबत जो सोळा हप्ता आहे कधी मिळणार आहे तुम्हाला तीन ते आठ नोव्हेंबरच्या मध्ये मिळणार आहे खोषणा महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री सॉरी उपमुख्यमंत्री साहेब मुख्यमंत्री साहेब या सर्वांनी मिळून काल पलटनेते या ठिकाणी केली त्याचबरोबर लाडक्या बहिणींना तुम्हाला हे जाणून घेणार ज्या अपात्र बहिणी आहेत त्यांना सुद्धा लाभ भेटणार आहे म्हणून या व्हिडिओला महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवा कारण कोपऱ्यापर्यंत पोहोचवा जेणेकरून हा व्हिडिओ सरकार पर्यंत पण पोहोचेल आणि त्याच्या माध्यमातून जे आम्ही महाराष्ट्रातील युट्युबर्स आहे त्या मागणीला जे आव्हान करतो सरकार पुढे ते सरकार आव्हान घेईल आणि आपल्या मागण्या परिपूर्ण करतील तर लाडक्या बरी आता ते थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये तो पर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र जय श्रीराम